Eyes in the sky.
ना फटाकडे ही वाली बी एक घ्या. तिकडे दहा घेतात माल लोडेड. गाईस फटाकडे झाले डन. डायरेक्ट निघू घरी. Guys done.
Happy Diwali.
तो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही आपला मागचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्कीच बघा आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका. आणि मित्रांनो बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो आज परत चालू आहे फटाका आणायला Ulhasnagarला. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा, पुढे समजेल कोण कोण आहे सोबत आणि किती फटाकडे घ्यायचे आहेत. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. बघू आता कुठली गाडी घेऊन आहे, खाली जाऊन चालू आहे फॉर्च्युनर घेऊन. नाही पोहोचलोय Ulhasnagarला आता. फुल इथं गर्दी आहे. आपला इथं स्टॉल बघून आलाय गुगलवरती. बघू आता इथं स्टॉल वर जाऊन समोर. नाही हा दुकान आहे. आलो आता आम्ही पाच जण. बघू आता किती काय फटाकडे जातात. फुल काहीच गर्दी आहे दुकान आहे, फुल गर्दी आहे काही तिथं. असेल तिथं बघतोय काय कोण लक्षच देत नाही. तर होलसेलचाच माल आहे पण सगळं. काही आस्ते आस्ते केलाय आता चालू. बघ गाई आस्ते आस्ते केलाय आता. आप्पा आहेत आमचा एकदम वन साईड. ते द्यायचं सगळ्यांना फटाकडं. ही वाली बी एक घ्या. तिकडे दहा घेतात. इथं चालू आहे काहीतरी. यांचं बिल पण झालेलं आहे.
एवढं आलं अजून वाढवू दे.
तर आप्पा विकले येतात. इथे घेतलं, एवढं घेतलं, तिथं बिल करायला दिले. बघू आता कसा काय विषय. आपला इथं बिल चालू आहे. जो घेतला काही दहाचं वेगळं अजून.
अजून दहा वेगळे घेतले तिथे आहेत. गाईज, फटाकडा तर केलं ना डन. इथं आम्ही मस्त की खातो आता. Ulhasnagar मध्ये शॉप आहे हो, कृष्णा ट्रेडर्स. दादाने घेतलं काहीतरी हे आणि आपण वेगळं घेतलं. तर निघतो डायरेक्ट घेऊन घरी. आणि काम करायला काय फटाकड्याचा काम पच्चीस केलंय ते मस्त आहे. आता आले पाणी घ्यायला, आपली गाडी घेऊन आणि निघू. बाई इथं खाऊ घेतो ना. हा दुकान आहे. आप्पा थांबले नाही तर मस्त काम पच्चीस काम काढले. आपली फॉर्च्युनर येईल, मग डायरेक्ट निघूया घरी. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल नक्कीच लाईक करा. आपला हत्ती आला तर बघू, डायरेक्ट निघूया डायरेक्ट घरी. यो घेतला मी चिप्स खायला इथं आम्हाला माल लोडेड. चोरली पाहिजे दुसरं.
हर्षल, ते उचल, ते उचल, उचला लावू दे. माहिती नाही.
गाईस, फटाके झाले डन, डायरेक्ट निघू घरी.
ए, पाणी गेली, चल.
गाईस आहेत ना कल्याणमध्ये. हे आपलं फटाकडं.
In the sky, gazing far into the night. I raise my hand to the
photo काढता नियोजन झालंय.
स्नॅप स्नॅप काढायचं नियोजन आहे.
मी तर सांगू, तू पण खोल तिथनं, त्याला पण भर.
तिथं या सामान ठेवलं का?
अच्छा, मग ठीक आहे, असू दे.
गाईस डन. एवढं फटाकडे आहेत इथनं दिसतील मागचे समोरचे हे मागचं.
Happy Diwali.
तर तुम्ही आजचा बघितला असेल, आज पण घेतो फटाके आणायला. तुम्ही आजचा व्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.